नगरसेवक पद ही राजकारणातील पहिली पायरी मानली जाते. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या माध्यमातून आपापल्या मुलांना आणि वारसदारांना पुढे आणण्यासाठी पुण्यातील सर्वपक्षीय नेते तयारीला लागलेत. काँग्रेसमध्ये तर ही घराणेशाही वर्षानुवर्ष सुरू आहे, मात्र आता भाजप देखील त्याच वाटेनं जाताना दिसते. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये ठिकठिकाणी नेत्यांच्या चिरंजीवांचे फ्लेक्स झळकताना दिसू लागलेत. काल आपण पाहिलेलं होतं की मुंबईमध्ये भाजपकडून आपल्या आपल्या मुलांसाठी लॉबिंग सुरू असल्याची चर्चा पाहायला मिळाली होती आणि आता पुण्यामध्ये देखील ते चित्र पाहायला मिळतंय. पुण्यातील नेत्यांच्या नातेवाईकांसाठी म्हणून लॉबिंग सुरू झालेलं आहे. कोण आहेत हे नेते आणि कोण आहेत त्यांचे नातेवाईक आपण पाहूयात. भाजपच्या अनिल शिरोळेंचा मुलगा आहे सिद्धार्थ शिरोळे, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे बापू पाठारे यांचा पुतण्या आहे महेंद्र पाठारे, शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे यांचा पुतण्या आहे योगेश मोकाटे. यांना आता नगरसेवकासाठीचं तिकीट मिळावं यासाठी नेत्यांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. शिवसेनेचे महादेव बाबर यांचा मुलगा महेश बाबर, शिवसेनेच्या विनायक निम्हण यांचा मुलगा सनी निम्हण, उपमहापौर आबा बागुल यांचा मुलगा अमित बागुल यांनाही तिकीट मिळावं यासाठी म्हणून जोरदार प्रयत्न सुरू आहेत नेत्यांचे. आणि या सगळ्या संदर्भात राष्ट्रवादीचे नेते अंकुश काकडे यांची प्रतिक्रिया येते, पाहूयात ते काय म्हणतात.
आमच्या पक्षामध्ये निवडून येण्याची क्षमता, त्याचप्रमाणे तो उमेदवाराचं चारित्र्य, त्याचं शिक्षण असेल, त्यांनी त्या प्रभागामध्ये केलेलं काम आणि पक्षामध्ये केलेलं काम, या सगळ्या गोष्टी अजितदादा स्वतः विचारात घेतात आणि या गोष्टींना त्यांचं प्रामुख्याने प्राधान्य असतं. केवळ कोणीतरी आला नात्यागोत्याचा आहे, जातीचा पातीचा आहे, याचा विचार अजितदादा करत नाहीत.